बोला छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, वीर एकलव्य महाराज, सर्व महामानवांना नमन करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आपले सर्वांचे गुरु धर्मवीर आनंदजी दिघे साहेब आणि या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, जे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करायला येणार आहात आणि आपण सगळेजण त्यांची आतुरतेने वाट बघत आहोत. आदरणीय मंच, होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेसाठी ज्यांची उमेदवारी आहे, तुमचे आमचे सर्वांचे लाडकं नेतृत्व, 2004ला संघर्ष नायक म्हणून सुरुवात, आतापर्यंत ती सुरुवात जननायकापर्यंत पोहोचली आणि आता इथून पुढे ती सुरुवात, ती चाल, ती महानायकापर्यंत, उत्तर महाराष्ट्राच्या महानायकापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी जी सगळी तुमच्या आमच्या सर्वांच्या खांद्यावर आहे, असे सर्व समोर बसलेले शिवसैनिक, महायुतीचे सर्व पदाधिकारी यांनाही साष्टांग दंडवत घालतो. बंधू आणि भगिनींनो, ही विधानसभा येणाऱ्या मालेगाव तालुक्याच्या भविष्याची निवडणूक आहे. आतापर्यंतच्या वक्त्यांनी असं सांगितलं की मालेगाव तालुक्यात आपल्या विरोधात दोन उमेदवार लढतायत, पण मी आणि युवक यांचं असं मत आहे की मालेगाव तालुक्यात दोन उमेदवार नाही तर दोन नवीन दुकानदार आलेले आहेत, जो एक 4.5 वर्षानंतर आज उगवला आणि एक 2-3 वर्षापासून फिरतो आहे. या दोघं दुकानदारांची माल विकण्याची पद्धत वेगळी आहे. एक मालेगाव तालुक्यात गुल्फ्या विकतो आहे तर दुसरा पुड्या विकतो आहे. तुम्ही त्यांची भाषणं, त्यांची वक्तव्य जर ऐकली तर तुम्हाला लक्षात येईल. एकाचं तर सांगूच नका, एक हात बी आणि 9 हात काकडीचे, एक हात बीचे आणि 9 हात काकडीचे, इतक्या लांब्या लांब्या फेकी आहे ना, विचारणा पलीकडे. काल परवाच्या भाषणांमध्ये जे ते बोलले त्याच्यावरनं आपल्याला असं दिसतं की 100% खोटं बोलणं आणि लोकांच्या भावनांचा बाजार मांडणं, लोकांच्या ज्या मानसिकता आहे, मनस्थिती आहे त्याचं बाजार भांडवल करून तालुक्यामध्ये जर एखाद्याला काही मदत केली असेल त्याला स्टेजवर उभं करणं, मी हाई ताईले कनी हाई दिदं, मी ह्या भाऊले कनी हाई दिदं, आणि त्या सगळ्या गोष्टीचा बाजार मांडणं, ही जी गोष्ट समोरचा उमेदवार करतो आहे, तुमच्या सर्वांच्या माध्यमातनं, आपल्या सर्वांच्या माध्यमातनं साहेबांनी अनेक लोकांना मदत केली असेल, अनेक ठिकाणी साहेब पोचले असतील, पण साहेबांनी कधीच त्या गोष्टीचं बाजार भांडवल केलं नाही. साहेबांनी त्या गोष्टीचं ह्या हाताचं त्या हाताला कळू नये अशा सूचना तुम्हाला आम्हाला केलेल्या आहेत.
नवीन सिस्टम मालेगाव तालुक्यात सुरू झालेली आहे. तुम्हाला खरं पटलं तर टाळ्या वाजा, नाही पटलं तर मग बोला मला. एक 4-5 गाड्या येतात, सभा चालू झाली की ते गाड्याचे लोक 4-4 5-5 ठिकाणी सेट करून बसवलेले असतात आणि उमेदवार बोलायला लागला 2 मिनिटावर टाळ्या, 3 मिनिटावर टाळ्या. टाळ्या वाजवण्याचा नवीन ट्रेंड मालेगाव तालुक्यामध्ये आलेला आहे मित्रांनो. नवीन ट्रेंड आलेला आहे टाळ्या वाजवण्याचा. आणि हे सगळं खोटं नाटक या मालेगावच्या जनतेने खपवून घ्यायचं का? दुसरा एक उमेदवार आणि त्यांच्या भाषणांमध्ये काय असतं, आम्ही कोरोनामध्ये काम केलं, आम्ही कोरोनामध्ये काम केलं. मित्रांनो, आपले माननीय दादासाहेब यांनी 20 वर्षात एकदाही सुट्टी घेतली नाही, रजा घेतली नाही. स्वतःच्या मुलाच्या लग्नाच्या दिवशी, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, कोरोनामध्ये आपल्या आविष्कार भाऊचं लग्न होतं. त्या लग्नाच्या दिवशी साहेब पूजेमध्ये बसलेले होते. 250-300 लोक आपल्या ऑफिसला रडत आले की साहेब ऑक्सिजन संपण्याच्या मार्गावर आहे. साहेबांना फोन गेला आणि तिथून साहेब पूजेतनं उठून ऑक्सिजनची व्यवस्था लावायला आले. स्वतःच्या मुलाचं लग्न माई साहेबांबरोबर गाठ मारून पूजा करत असताना हा माणूस उठतो आणि त्याचं कधीच बाजार भांडवल केलं नाही. तर हे काम साहेबांनी आपल्या मनाने शिवसैनिकांना सांगून किंवा दाखवून केले नाही, तर लोकांच्या साठी काम करत असताना त्याची ऍड करायची नाही. हे जातीवंत आणि मूर्तिमंत उदाहरण आपल्याला घडवून दिलं. दुसरा उमेदवार जो आहे त्याचं तर सांगायचंच काम नाही. संघ खाल्ला, एनडीसी बँक खाल्ली, आता त्याच एनडीसीच्या संघाची पुनरावृत्ती मालेगाव मार्केट कमिटी तुमच्या मागे आहे, तिथे सुद्धा खाण्याचा प्रकार सुरू होणार आहे. पण त्यांना मी सांगू इच्छितो, ही शिवसेना हा धनुष्यबाण तुम्हाला हे उद्योग करू देणार नाही. आम्ही मार्केट कमिटीचा संघ होऊ देणार नाही. तुम्ही सांगतात मी भाऊसाहेब हिरेंचा वारसदार आहे, मी भाऊसाहेब हिरेंचा वारसदार आहे, तर मग भाऊसाहेब हिरेंचं पुतळा नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आवारात पांढऱ्या शुभ्र धोत्राने का झाकून ठेवला? त्या पुतळ्याच्या कारभारात 70 लाख रुपयाचा घोटाळा कोणी केला? तुम्हाला दोघं भावांना अप्पू टप्पू गँगला या मालेगावच्या जनतेने, अप्पू टप्पू गँगला या मालेगावच्या जनतेने तुम्हाला निवडणुकीमध्ये एनडीसी बँकेमध्ये दोघांना संचालक केलं. ग्रामपंचायतना सदस्य सुद्धा राजीनामा देत नाही, राजीनामा देईन का बळीवनात? याचं उत्तर पण तुम्ही या मालेगावच्या जनतेला दिलं पाहिजे. उठ सूट खोटे नाटे आरोप कर, उठ सूट खोटे नाटे आरोप कर, आणि आता सांगतायत की हे सगळं मार्केट आम्ही बाहेर हलवू आणि इथे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स उभ्या करू आणि शेतकऱ्यांच्या छातडावर नाचू. हे काही इथे चालणार नाही. दोघं उमेदवार उठले की पक्षनिष्ठा. हा एक भाऊ तो आपला मांगला बिल्डिंगवाला, तर याला ते असे वाटस मी डायरेक्ट शिवसेनामाच जन्मले म्हणून शिवसेनामाच मरसू. तू शिवसेनेच्या नेत्यांना किती शिव्या दिल्या आहेत, तू शिवसेनेला शिवसेना कितीदा म्हटलं आहे. काल परवा एक ऑडिओ क्लिप आलेली आहे, आदरणीय आदित्यजींना, आदरणीय वरुण सरदेसाईंना आणि आदरणीय उद्धवजींना कशा भाषेत बोललं हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे. जर महाराष्ट्राच्या लेवलला एखादी स्पर्धा एखादी आपल्याला स्पर्धा किंवा एखादा खेळ घेता आला असता की पक्ष बदलण्यावरनं बक्षीस वाटायचे आहेत, तर हिरे कुटुंबाला या मालेगाव हिरे कुटुंबाच्या माध्यमातून या मालेगाव तालुक्याला 5-50दा गोल्ड मेडल मिळाले असतं. कारण यांची सिस्टम आहे, सकाळी चहाला वेगळा पक्ष, दुपारच्या जेवणाला वेगळा पक्ष, 3-4 वाजेच्या चहा आणि नाश्त्याच्या वेळेस वेगळा पक्ष, आणि रात्री 10 नंतर जेव्हा कॉकटेल सिस्टम असते तेव्हा वेगळाच पक्ष. यांनी किती पक्ष बदलले हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि दुसरा जो एक उमेदवार आहे जो आपल्यातनच बाहेर गेलेले आहेत, त्यांना पक्षावर बोलण्याचा अधिकार नाही, त्यांनी काही वेगळं काम केलेलं नाही. साडेतीन वर्षापासून पक्ष शोधत फिरतायत. कधी सांगतात मला बीजेपीत जायचंय, कधी सांगतात मला राष्ट्रवादीत जायचंय, कधी सांगतात मी बहुजन आघाडीत जाईल, कधी सांगतात मी बच्चू कडूंना भेटून आलो. अरे बाबा, एकदा ठराय तरी घे कुठे जावानशे, एकदा तू ठराय घे ना कुठे जावानशे, मग जनताला सांग मी कोणाचे असे. आणि तू आम्हाला सांगतो आपण 2-4 साहेबांच्या माध्यमातून आपण 2004 ला कबशीची निवडणूक लढवली, त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी ज्या निवडणुका लढवल्या तर कोणत्या चिन्हावर लढवल्या आहेत? धनुष्यबाण. आज पण आपली निवडणूक निशाणी कोणती आहे? धनुष्यबाण. म्हणजे आपल्या पक्षनिष्ठेवर कोणाला शंका घ्यायची गरज नाही. आपण काल पण धनुष्यबाणाबरोबर होतो, आज पण धनुष्यबाणाबरोबर आहोत आणि उद्या पण धनुष्यबाणाबरोबर राहणार आहोत. आपली निष्ठा सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघेच्या चरणी 2004 नाही तर 1997-98 पासून वाहिली गेलेली आहे. आपल्या निष्ठेवर शंका घेण्याचं काही कोणाचं काम नाही. आता झालं कसं माहितीये का, आपला ग्रामीण भाग एक म्हणजे बळजबरी खेटानं, बळजबरी खेटानं या दोन्ही भाऊ बळजबरी खेटी राहणार आपला कार्यकर्ता असले. मांजरीने वाघाचं कातडं पंगरलं म्हणजे ती वाघ होत नाही. आपल्या या वाघाने अख्ख्या महाराष्ट्रभर स्वकर्तृत्वावर या मालेगावचं नाव उज्ज्वल ठिकाणी आणि अग्रगण्य स्थानी नेलेलं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी होते की धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे, धनुष्यबाणाचा मोठ्या प्रमाणात प्रचार करून साहेबांना निवडून आणायचं आहे. इथे ज्या येल छतस, ह्या शेवटला प्रश्न शे, मी भाषण थांबवणार शे. इथे ज्या येल छत पत्रकार बंधूंना एक विनंती आहे, पत्रकार बंधूंनी सगळ्या गाड्या चेक करायच्या आहेत. 2-4 दिवसापूर्वी एका भाषणात MH 41 MH 41 होतं. ही सर्व गर्दी मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाची आहे ना? हा, सगळ्यांनी हात वर करून सांगा, मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ. इथे MH 12, MH 14, MH 18 कोणीच नाही ना?
पत्रकारांनी कृपया हा कव्हरेज घ्या. हे MH 41 आहेत आणि प्युअर MH 41 आहेत. मित्रांनो, अजून एक विनंती तुम्हाला करायची आहे. काल झोडग्याच्या सभेमध्ये एक उमेदवार आपल्या एकीवर बोलला, गावागावात दोन दोन गट आहेत बोलला. मित्रांनो, ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची आहे असं माझं म्हणणं नाही, पण तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या अस्मितेची निवडणूक आहे. आपल्यामध्ये वाद घालण्याचे प्रयत्न होत आहेत, तुमच्यामध्ये माझ्यामध्ये आपल्यामध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न होत आहेत. आपण सगळा भाऊभाऊ शत, आपण सगळा भाऊ बहिणी शत. आपला घरातला ज्या वाद होतील, माले साखर मिळली नाही, माले चहा मिळणार नाही, माले जरासच मिळणार, माल काय होईना, हे सगळं बाजूला ठेवा. ज्या माणसाने 20 वर्षात एकदा पण सुट्टी घेतली नाही, ज्या माणसाने गेल्या 20-22 वर्षात तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखात आला, जो माणूस, ज्या माणसाचं कुटुंब पूर्णपणे खंबीरपणे तुमच्या सुखदुःखात तुमच्या पाठीमागे उभं राहिलं, जो माणूस तुमच्यावर एका बापाप्रमाणे मोठ्या भावाप्रमाणे प्रेम करतो, त्याच्यासाठी हे इलेक्शन आपल्याला आपल्या खांद्यावर घ्यायचं आहे आणि आपल्याला आपल्या धनुष्यबाणाची निवडणूक निशाणी घराघरापर्यंत पोहोचवून 20 तारखेला मतदान करून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वांना पांडुरंगाची शपथ आहे, आजपासून प्रण करायचा आहे की आपल्यातले हेवे दावे संपले. आपण आज इथे ठरवूया, कालच्या सभेचं एक मोठं उदाहरण घेऊन सगळ्यांनी वरात करायचे आहे. परमेश्वर पांडुरंगाची शपथ घ्यायची आहे की आमचे हेवे दावे संपले, आम्ही आजपासनं एकदम ज्या स्पीडने पळत होतो त्याच्या 40 पट पळून साहेबांना विजय करू. आपली निवडणूक निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. 2 नंबरवर धनुष्यबाणाचं बटन दाबून आदरणीय साहेबांना प्रचंड मतांनी विजयी करा एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.